मला असं वाटतं या काळामध्ये आपल्याकडे लेखणी असणं फार जास्त गरजेचं आहे, कारण की छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास जर तुम्ही वाचला असेल तर महाराजांना बदनाम करण्याच्या खूप काही गोष्टी झालेल्या आहेत की छत्रपती संभाजी महाराजांना बदनाम केलेलं आहे, आपल्या महाराजांबद्दल नको त्या गोष्टी पसरवलेल्या आहेत. ते कशामुळे? तर आपल्याकडे लेखणी नव्हती. त्यामुळे ही लेखणी आपल्याकडे असणं फार जास्त गरजेचं आहे. आणि ती लेखणी कशाच्या माध्यमातून येऊ शकते तर ते केवळ आणि आपण जर विचार वाचले असतील, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्यावर जे काही साहित्य छापलेलं आहे ते साहित्य आपण जर वाचत असू तर कुठेतरी आपल्याला कळेल की आपल्या महाराजांबद्दल काय लिहिले जाते किंवा इतिहास कशा पद्धतीने पुढे पोहोचला जातो. खरं तर यावरही काम करायला आपण हवं. दुसरी एक गोष्ट म्हणजे आज आपण सगळे बघतोय की देश समजून घेत असताना मला असं वाटतं कुठेतरी त्या देशाचा इतिहास आपण समजून घ्यायला हवा. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी नुकतंच आपण सगळ्यांनी 15 ऑगस्ट साजरा केला आणि शिवाज्ञाचा स्थापना पण 15 ऑगस्ट या दिवशी झाली. 26 जानेवारी 15 ऑगस्ट या दिवशी आपलं देशप्रेम फार उफाळून येतं की देशाप्रती आपला जो अभिमान आपल्याला वाटायला लागतो या 2 दिवसापुरता, आणि ही वास्तविकता आहे. कारण की या दरम्यानच्या काळामध्ये देश म्हणून आपण काय करतो, देशाचं अस्तित्व, वेगळं अस्तित्व कशाच्या माध्यमातून आपण टिकवून ठेवू शकतो ह्याचा आपण कुठेतरी विचार करणं ही काळाची गरज आहे. या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आज महिला वर्ग इथे खूप मोठ्या संख्येने उपस्थित आहे आणि मला शिवाज्ञामधील प्रत्येक मुलीला बोलायचं आहे की पुढच्या कार्यक्रमाला, पुढच्या वर्धापन दिनाला जास्तीत जास्त इथे महिलांची संख्या असली पाहिजे, कारण की हे स्वराज्य निर्माण करण्यासाठी जिजाऊच आल्या होत्या. जिजाऊंच्या गर्भातून या स्वराज्याची निर्मिती झाली. ते स्वराज्य निर्माण करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांना धडे दिले ते म्हणजे जिजाऊंनी, आणि छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा घडवायचे असतील प्रत्येकाच्या मनामनामध्ये तर त्यासाठी ही जिजाऊ तेवढी खंबीर असणं गरजेचे आहे. आणि या जिजाऊंनी ती जिजाऊ समजून घेणं खरं तर ही काळाची गरज आहे. त्यामुळे आपण वाचतं व्हायला हवं. या देशाचा इतिहास आज महिला सबलीकरणासाठी आपण काम करतो, महिला सेफ्टीसाठी आपण काम करतो, पण हे करत असताना मला असं वाटतं की या काळामध्ये आपण फायनान्शियली स्टेबल झालोय. फायनान्शियली प्रत्येक मुलगी आज कमवतीये, ती तिच्या गरजा भागवतीये, पण आपण वैचारिकदृष्ट्या कधीही आपण सक्षम होणार नाही. जोपर्यंत ही वैचारिक प्रगल्भता आपल्यामध्ये येणार नाही तोपर्यंत हे महिलांचे प्रश्न सुटणार नाही. आजही समाजाचा जर विचार केला तर कुठेतरी महिलांना अनेक प्रश्नांना सामोरे जावं लागतं. मग मला असं वाटतं जर इतिहासाचा विचार केला, आज बऱ्याचदा काय होतं की शिक्षण घेत असताना मुलींना मर्यादा येतात, बऱ्याचशा गोष्टीला मुक्तपणे वावरता येत नाही, मग कुठेतरी तो प्रवास तिथेच थांबतो. पण मला प्रत्येक मुलीला सांगायचं आहे की तुमचा जन्म हा पंखनिशी झालेला आहे, तुम्ही तुमच्या स्वप्नाला न्याय द्या, तुम्ही तुमचं अस्तित्व घडवण्यासाठी प्रयत्न करा. माझं काहीतरी वेगळं अस्तित्व असलं पाहिजे, ही जाणीव तुमच्यामध्ये कशाच्या माध्यमातून रुजू शकते तर जेव्हा तुम्ही तो इतिहास बघाल. आज तुम्ही म्हणाल की मुली म्हणून मला खूप अडथळे येतात, मुली म्हणून मला समाजातल्या अनेक समस्यांना सामोरे जावं लागतं, निदान आज आपण या स्वतंत्र देशामध्ये जन्म घेतलेला आहे. इतिहासाचा जर विचार केला तर इतिहासामध्ये त्या काळामध्येही महिला क्रांतिकारकांनी घराच्या बाहेर पडून ज्या गोष्टी चुकीच्या होत्या त्या गोष्टीला, चुकीच्या गोष्टीला नाकारायला शिका. एखादी गोष्ट पटत असेल, जी चुकीची आहे दिसते, तर ती गोष्ट तुम्ही नाकारा. त्या काळामध्ये सुद्धा महिलांनी कुठेतरी हे देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी घराच्या घरात घर असतील, कुटुंब असतील यांच्या विरोधात गेल्या आणि या भारताला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे का, तर येणारी पिढी गुलाम म्हणून जन्माला येऊ नये म्हणून. त्यामुळे कुठेतरी आपण प्रयत्न करायला हवे. आपल्या महिला सबलीकरणावर काम करत असताना आपला जो इतिहास आहे महिला सक्षमीकरणाचा, जर या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी स्त्री आणि पुरुषांचं दोघांचं योगदान होतं, तर महिला म्हणून आम्ही कुठे होतो? आजही 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला मला कधीच कुठल्याच महिला क्रांतिकारकांची कुठल्याच भाषणामध्ये, कुठल्याच व्यक्तीच्या भाषणामध्ये नावं दिसत नाही, किंवा आपल्यालाही महिला म्हणून किती क्रांतिकारक स्त्रियांची नावं माहिती आहेत. मग कुठेतरी या इतिहासावर काम करायला हवं. महिला म्हणून आपण आपला इतिहास बघितला पाहिजे. इतिहासामध्ये आपलं वेगळं काय अस्तित्व होतं ते अस्तित्व टिकवण्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करायला हवे. आणि शिवाज्ञामधल्या प्रत्येक मुलींनी मला असं वाटतं की या स्त्री क्रांतीच्या सुवर्ण इतिहासाकडे नक्कीच मागे वळून बघायला हवे, तरच कुठेतरी आपल्याला लढण्याची प्रेरणा मिळू शकते. कारण की आयुष्यामध्ये पुढे जात असताना आपण आपला फोकस क्लिअर ठेवला पाहिजे की आपल्याला नेमकं कुठल्या गोष्टीवर काम करायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये मला कुठला विचार येणाऱ्या पिढीला द्यायचा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बऱ्याचदा काय होतं की मराठी माणूस आजही का मागे आहे, तर आपल्यामध्ये प्रवृत्तीच नाहीये की एखादा जर पुढे जात असेल तर तेवढ्या त्या पद्धतीने त्याला पुढे जाऊ दिलं गेलं पाहिजे. आजही कुठेतरी एखाद्यामध्ये चांगला जर गुण असेल तर त्याला द्या ना वाव, जाऊ द्या पुढे, त्याला मदत करा तुमच्या पद्धतीने. जेवढं होईल तेवढं आपण जर एकमेकांना सहकार्य केलं तर मला असं वाटतं कुठेतरी एक चांगल्या पद्धतीचा एक सकारात्मक समाजाची निर्मिती त्या माध्यमातून होऊ शकते. त्यामुळे एकमेकांना सहकार्य करा. एकमेकांच्या सहकार्यातूनच या स्वराज्याची स्थापना झाली होती. तुम्ही जे काही या कामाचा शिवज्ञाच्या माध्यमातून जो कामाचा वसा हाती घेतलेला आहे तो तुम्ही कशाच्या माध्यमातून पूर्ण करू शकता, तर एकमेकांना जी सहकार्याची भावना, आज तेजस सारखा एक मुलगा म्हणजे वय फार कमी आहे परंतु पुढे येऊन त्याला वाटतं की या शिवज्ञाचं काम पुढे गेलं पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार पुढे गेला पाहिजे, ते तेजसला वाटणं आणि त्या तेजसला तुम्ही सगळ्यांनी मदत करणं, खरं तर या माध्यमातूनच कुठेतरी एका सकारात्मक समाजाची निर्मिती होऊ शकते. तर यासाठी आपण प्रयत्न करायला हवा. शेवटी तुम्हाला एवढंच मला बोलायचं आहे की शिवज्ञाच्या वर्धापन दिनानिमित्त मी तुमच्याकडे एवढी अपेक्षा व्यक्त करते की आजपर्यंत आपण विचारांवर काम करायला मागे पडलेलो आहोत. खरं तर या काळाच्या ओघामध्ये विचार बाजूला पडलेला आहे. सध्याचं युग हे डिजिटल युग आहे. या डिजिटल युगामध्ये आपण कुठेतरी पुस्तक, विचार या गोष्टीच्या फार दूर आलेलो आहोत. काळानुसार नक्कीच बदला ना तुम्ही, याबद्दल दुमत नाहीये, परंतु काळानुसार बदलत असताना आपण आपलं मूळ बदलता कामा नये.
सध्याच्या या डिजिटल युगामध्ये तुम्ही फेसबुक, व्हॉट्सअप यांचा वापर हा चांगल्या गोष्टीसाठी करू शकता, परंतु कुठेतरी या माध्यमातून आपल्या मनामध्ये द्वेष पसरवला जातो, याचा वापर राजकारणासाठी केला जातोय. तर कुठेतरी या गोष्टीकडे आपण तटस्थ भूमिकेतनं बघितलं पाहिजे. कुठल्याही महान पुरुषांवर बोलण्याच्या अगोदर त्यांना आपण समजून घेतलंय का? प्रत्येकाची भूमिका वेगळी वेगळी होती. आंबेडकरांवर टीका करताना गांधी समजून घेतला पाहिजे, गांधींवर टीका करताना आंबेडकरही समजून घेतले पाहिजे. हे जोपर्यंत महान पुरुष आपण समजून घेणार नाही ना, तोपर्यंत आपल्याला इतिहास समजणार नाही. आणि या प्रत्येकांनी, गांधी असतील, आंबेडकर, शाहू, फुले, या प्रत्येकांनी स्वराज्याच्या विचारांवर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांसाठीच काम केलेलं आहे. हे विचार आपण वाचतच नाही आणि कुठेतरी कोणीतरी आपल्याला काही सांगतं आणि आपण त्या गोष्टींना बळी पडतो. तर असं होऊ देऊ नका. आपल्या भावनांचं कोणी राजकारण नाही केलं पाहिजे, हे कायम लक्षात ठेवा. तुमच्या भावना, आता ज्या वयामधल्या जी तुमच्या भावना आहेत की माझं समाजाप्रती देणं लागतं, यामागे कुठलाही मला काहीतरी मिळालं पाहिजे ही भावना नाही, तर मला समाजाला काहीतरी द्यायचं आहे ही भावना आहे. या भावनेचं राजकारण केलं नाही पाहिजे, याची तुम्ही कायम दक्षता घ्या. आणि ही वैचारिक प्रगल्भता तुमच्यामध्ये कधी येऊ देऊ नका. तुम्ही हे विचार समजून घ्या, प्रत्येक विचाराचा अभ्यास करा, प्रत्येक महापुरुषांना वाचा आणि त्यांचा विचार कुठल्या कुठल्या परिस्थितीनुसार त्यांनी निर्णय घेतले होते या निर्णयावर तुम्ही गांभीर्याने विचार करा. हा देश जर आपल्याला समजून घ्यायचा असेल तर क्रांतिकारकांच्या रक्ताने ओली झालेली माती, आपल्या स्वकीयाच्या गमावल्याच्या दुःखातून निघालेले अश्रू हे आणि हा धगधगता इतिहास समजून घेतल्याशिवाय आपल्याला हा देश समजणार नाही. त्यामुळे कुठेतरी आपण या विचारांवर काम करायला हवं. अजून छत्रपती शिवाजी महाराजां बरेचसे आपण बघतोय की छत्रपती शिवाजी महाराज हे बऱ्याच मुलांचे आदर्श असतात आणि ते असायला हवेच, परंतु छत्रपती शिवाजी महाराज जोपर्यंत समजणार नाहीत ना, त्यांचे विचार काय होते, स्त्रीप्रती त्यांची वागणूक काय होती. आज आपण स्त्रियांसाठी काम करतोय, पण स्त्रीला कशा पद्धतीने वागणूक देतोय, त्यांच्याशी कशा पद्धतीने वागतोय, ह्याही गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. घरात आई म्हणून मी आई, घरातली आई म्हणजे जिजाऊ, त्या जिजाऊशी मी कसं वागतो, या जिजाऊ माझ्यासाठी जेवढा महान आहे तेवढ्याच महान माझ्या घरातील जिजाऊ असली पाहिजे. तिच्याशी मी कसं वागतो, समाजातील इतर स्त्रियांशी, परस्त्रीशी मी कसं वागतो, हे महाराजांचे गुण खरं तर आत्मसात करून ते समाजामध्ये द्यायला हवे. आपल्याला फार काही वेगळं करायचं नाहीये, तर जो काही ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे तो ऐतिहासिक वारसा आपल्याला जतन करायला हवा आणि येणाऱ्या पिढीपर्यंत तो वारसा आपल्याला द्यायचा आहे. आणि तो कधी देऊ शकतो आपण, जेव्हा जेव्हा आपल्याला खऱ्या अर्थाने हे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचे विचार समजलेले असतील, तेव्हाच कुठेतरी हा आपण वैचारिक वारसा त्यांच्यापर्यंत पोहोचू शकतो.